आज दिनांक सतरा एप्रिल, वार आहे बुधवार. आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूया ठळक बातम्या. आत्ताची सर्वात मोठी बातमी, राज्यभरात डिजिटल पीक सर्वेक्षण होणार, राज्य स्वयंसेवक मंत्री. सध्या पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये जे आहे ते डिजिटल सर्वेक्षण होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे जर पाहायला गेलं तर आता एकंदरीत जे आहे ते आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. पक्षासाठी शेतकऱ्यांनी एक एकरभर ज्वारी ठेवली राखीव. मळत येथील श्रीकांत लोंढे यांचे दातृत्व. दाणे टिपणाऱ्या पक्ष्यांना पाहून समाधान. देवाने आपल्यासाठी भरपूर दिले आहे असे त्यांचे म्हणणे, तर पक्ष्यांनाही आपण देऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच चिताऊ लवकर या, चारा खा, पाणी प्या असं देखील ते म्हणत आहेत. त्यामुळे जर पाहायला गेलं तर एक शेतकऱ्यांनी असं केल्यामुळे आनंदाचेच वातावरण झालेले आहे. हिंगोलीच्या बाजारात लाल मिरचीचा ठसका, आवाक्यात गृहिणींना मिळाला दिलासा. घरोघरी मसाला तयार करण्याची लगबग. हिंगोलीच्या भाजी मंडईत असे आहेत दर. पाहायला गेलं तर दीडशे ते तीनशे रुपये प्रति किलोला आपल्याला जे आहे ते दर पाहायला मिळत आहे. तर काही ठिकाणी चारशे ते सहाशे रुपये प्रति किलो जे आहे ते आपल्याला दर दिसून येत आहे. जर पाहायला गेलं तर सद्यस्थितीला हिंगोलीच्या बाजार समित्यामध्ये लाल मिरच्याबाबत अशी आपल्याला परिस्थिती दिसून येत आहे. मोदींनी सर्व जाती धर्माच्या शेतकऱ्यांचे भले केले, धनंजय मुंडे. पंतप्रधान नरेंद्र मोदी शेतकरी विरोधी असल्याचा अपप्रचार केला जातो, परंतु पाहायला गेलं तर मोदी यांनी थेट बँक खात्यावर निधी जमा करून सर्व जाती धर्माच्या शेतकऱ्यांचे भले केले. परभणी जिल्ह्याच्या मातीने आमदार, खासदार, मंत्री घडविले, परंतु मातीचा विकास मात्र झाला नाही. वैभवशाली जिल्ह्याचे वाटोळे केले असं देखील त्यांनी सांगितले आहे व ते असे म्हटले आहे की मोदींनी सर्व जाती धर्माच्या शेतकऱ्यांचे भले देखील केले आहे. सर्वात मोठी बातमी कापूस दराबाबत. सध्या पाहायला गेलं तर कापसाला अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी मिळत आहे आठ हजार शंभर रुपयांचा दर. तसेच पाहायला गेलं तर मागील काही दिवशी या ठिकाणी दर वाढले होते, परंतु आता काहीशी घसरण पाहायला मिळालेली आहे. तसेच जर पाहायला गेलं मानवत या ठिकाणी तर मानवत या ठिकाणी कापसाला सात हजार आठशे वीस रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. म्हणजेच सध्या स्थितीला कापूस दरात घसरणच आहे. राज्यात बारा लाख क्विंटल सोयाबीन बियाणांचा तुटवडा. महाबीजकडे तीन लाख क्विंटल बियाणे. मध्य प्रदेश, गुजरात मतदार परराज्यातून बोगस बियाण्यांचा जे आहे ते शिरकाव आपल्याला पाहायला मिळत आहे. खरीप हंगामाच्या अवघ्या दीड दोन महिन्यावर येऊन ठेपला आहे. सध्या पाहायला गेलं तर राज्याची सोयाबीन बियाण्याची मागणी बारा ते पंधरा क्विंटल इतकी आहे. महाबीजकडून केवळ अडीच ते तीन लाख क्विंटल सोयाबीन विकण्याचा पुरवठा केला जाणार असल्याचे सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे सध्या स्थितीला बियाण्यांचा तुटवडा आपल्याला पाहायला मिळू शकतो.
सर्वात मोठी बातमी बाजारभावाबाबत. जर आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर बाजारामध्ये जे आहे ते प्रत्येक मालाचे बाजारभाव आता घसरत आहेत. त्यातली त्यात पाहायला गेलं तर कांदा, बटाटा कच्च्या तेलामुळे घाऊक महागाईची फोडणी अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. किरकोळ बाजारात अशी स्थिती आपल्याला दिसून आल्याचं पाहायला मिळत आहे. ही कांद्या व बटाट्याच्या दरम्यान आपल्याला स्थिती पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला टोमॅटोचे देखील दर पडल्याची स्थिती आहे. सोलापुरात एक हजार तीनशे सहासष्ट हेक्टर पिके फळबागांची दानादान. गेल्या आठवड्यात जिल्ह्यात मोठे नुकसान झाले. प्रामुख्याने केळी, डाळिंब, आंबा, कलिंगड, खरबूज या पिकांना जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये गारपिटीचा तसेच पावसाचा मोठा फटका बसलेला आहे व एकंदरीत पाहायला गेलंच तर नुकसानीची नजर अंदाज घेत आहे, त्यानुसार आकडे देखील आल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. शेतकऱ्यांना आता सरकारकडून जी आहे ती मदतीची अपेक्षा आपल्याला पाहायला मिळत आहे. मुंबईसह ठाणे, रायगड जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा. सोमवार ठरला सर्वात उष्ण. उन्हाचा तडाखा जाणवू लागला असून हवामान विभागाने उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलेला आहे. महाराष्ट्रभर जे आहे ते तापमान वाढ झालेली आहे. तसेच रविवारी हवामान विभागाच्या कुलाबा केंद्रात तेहतीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस तर सांताक्रूझ केंद्रात बत्तीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाल्याचे आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर तापमानामध्ये आपल्याला काहीशी वाढ झाल्याचं दिसून येत आहे. सर्वात मोठी बातमी सोयाबीनच्या दराबाबत. सोयाबीनला जास्तीत जास्त दर चार हजार चारशे एक्कावन्न रुपयांचा मिळत आहे. तसेच कमीत कमी दर चार हजार चारशे रुपयांचा परतूर या ठिकाणी मिळत आहे. तसेच पाथरी या ठिकाणी पाहायला गेलं तर कमीत कमी दर चार हजार चारशे एक्कावन्न तर जास्तीत जास्त चार हजार चारशे एक्कावन्न रुपयांचाच दर आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, नागपूर या ठिकाणी चार हजार सहाशे पन्नास रुपयांचा दर आहे. व शेतकरी मित्रांनो, एकंदरीत परिस्थिती पाहायला गेलंच तर नागपूर या ठिकाणी कमीत कमी दर सोयाबीनला चार हजार दोनशेचा आहे, तर सरासरी हा चार हजार पाचशे अडतीस क्विंटल जे आहे पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला आवक नऊशे एकोणीस क्विंटल असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. केंद्र पाच लाख टन कांदा खरेदी करणार. अनिस चंद्रा डीबीटीद्वारे उत्पादकांच्या खात्यावर पैसे होणार जमा. बांधावर मेळावा घेण्याची गरज, उत्पादक थेट विक्री करणार व तसेच शेतीकरिता दृष्टीने विचार करावा असे देखील म्हणणे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर केंद्र जे आहे ते आता पाच लाख टन कांदा खरेदी करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यातली त्यात अनिस चंद्रा डीबीटीद्वारे उत्पादकांच्या खात्यावर पैसे होणार जमा. व शेतकरी मित्रांनो, एकंदरीत पाहायला गेलं तर बांधावर मेळावा घेण्याची गरज राज्य कांदा शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिवळे यांनी जे आहे ते केंद्रातील अधिकाऱ्यांसमोर कांदा उत्पादकांच्या मागण्या मांडल्या होत्या. यावर अंमलबजावणीसाठी उशीर होत असल्याची खंत त्यांनी व्यक्त केलेली आहे. शेतकऱ्यांच्या बांधावर बाजार समितीत न जाता हॉटेलमध्ये मेळावा घेतल्याबाबत दिपोळे यांनी जे आहे ते नाराजी व्यक्त केल्याचं दिसून आलेलं आहे. तसेच आता पाहायला गेलं तर ते असं देखील म्हणाले आहेत की आता सद्यस्थितीला केंद्र सरकारच्या एन सी एफ व नाफेडच्या माध्यमातून यंदा दोन महिन्यात देशभरातून एक हजार कोटी कांदा खरेदी केली जाईल असं देखील जे आहे ते सांगण्यात येत आहे. उन्हाचा चटका वाढणार, तुरळक ठिकाणी पावसाची देखील शक्यता, गारपिटीचा देखील देण्यात आलेला आहे इशारा. वादळी पावसाचे ढग दूर होताच राज्यात उन्हाचा चटका वाढलेला आहे, परंतु पुन्हा एकदा राज्यात आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार असल्याचं दिसून येत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्रातील भरपूर भागामध्ये आपल्याला पावसाळी वातावरण पाहायला मिळू शकते. त्यातली त्यात मराठवाड्यातील बीड याही भागात, संभाजीनगर, जालना या ठिकाणी देखील पावसाचे वातावरण राहील. तर विदर्भातील ही तुरळक ठिकाणी पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. जर एकंदरीत पाहायला गेलं तर पुणे, अहिल्यादेवी नगर, संभाजीनगर, बीडच्या काही भागात, धाराशिवच्या काही भागात पाऊस देखील झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. अशीच परिस्थिती आपल्याला जी आहे ते बारामती या ठिकाणी देखील पाहायला मिळालेली आहे. जर पाहायला गेलं शेतकरी मित्रांनो सध्या तर वादळी पावसामुळे भरपूर ठिकाणी जे आहे ते पिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. त्यामध्ये आंबा, द्राक्ष, डाळिंब, लिंबू या पिकांचा सर्वाधिक समावेश आहे. तर चिक्कूला देखील मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसाने तडाखा बसल्याची स्थिती आपल्याला दिसून आलेली आहे. व आता पाहायला गेलं तर मराठवाडा, विदर्भ व पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या ठिकाणी हवामान विभागाने तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची देखील शक्यता वर्तवलेली आहे. त्यामुळे जर आता पाहायला गेलं तर काही शेतकरी म्हणतात की दुष्काळ तरी या पावसामुळे निघून जाईल, परंतु नुकसान देखील होत आहे. शेतकऱ्यांच्या खरीपातील पीक विम्याची प्रतीक्षा, अतिवृष्टीने खरीपातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. याच पीक विमा परिस्थितीतील अनेक नुकसानग्रस्त अद्यापांना जे आहे ते नुकसान भरपाई मिळालेली नाही. सद्यस्थितीला तक्रारीच्या विमा कंपनीकडून दखल देखील घेतली जात नाही. प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी करण्यात येत आहे. तसेच शेतकऱ्यांना जे आहे ती दरवर्षी आसमानी संकटाचा सामना करावा लागत आहे. या आपत्तीतून नुकसान झाल्यास भरपाई मिळावी यासाठी पीक विमा काढला जात आहे, परंतु नुकसान होऊनही शेतकऱ्यांना लाभ मिळत नाही अशी परिस्थिती महाराष्ट्रात झालेली आहे. निराश होत आहेत शेतकरी. सध्या स्थितीला यावर्षी शेतकऱ्यांचा हाच अनुभव येत आहे. गेल्या पावसाळ्यात अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. याची तातडीने जी आहे ती मदत देण्यात येणार होती, परंतु अजून मदत देखील काही शेतकऱ्यांना मिळालेली नाहीये असा सवाल शेतकऱ्यांनी उपस्थित केल्याचा आपल्याला दिसून आलेला आहे. तसेच पाहायला गेलं तर या प्रश्नाकरिता लोणी परिसरातील विविध गावातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये तालुका कृषी मध्ये धडक देऊन आपले निवेदन केलेले होते. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज या चॅनलवरती फायनान्शियल व शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या पाहायला मिळत असतात. व जर आता आपण पीक विम्याबाबत पाहायला मिळालं तर पीक विम्याबाबत आता सध्या स्थितीला तरी काय अपडेट नाहीये. शेतकऱ्यांचं असं देखील म्हणणे आहे की पीक विमा कधी मिळणार, तर त्याबाबत कोणतीही देखील अपडेट आलेली नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांना आता थोडी प्रतीक्षाच करावी लागणार आहे.
आता share market, stock market, financial एक छोटीशी अपडेट आहे अर्निंग विषयी. सलग दुसऱ्या दिवशी सेन्सेक्स निफ्टीसह घसरणीसह बंद. आयशर मार्केटमध्ये बंपर तेजी अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळालेली आहे. रोजची रोज अर्निंग टिप्स व इतर शेतकऱ्यांसाठी बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नक्की ठेवा. धन्यवाद.